आमची मुंबई, आपली मुंबई, महाराष्ट्राची मुंबई, संबंध भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरात सुरुवातीला मराठी माणसाचं आपणाला प्राबल्य असलेलं दिसून येत होतं, परंतु नंतरच्या काळात हळूहळू मुंबईमध्ये इतर भाषीय लोकांची संख्या वाढत गेली. त्यामध्ये उत्तर भारतीय, गुजराती अशा अनेक विविध भाषीय लोकांचा समावेश होतो. अशातच मुंबईतील मराठी माणसांचं प्राबल्य हे हळूहळू कमी होत गेलेलं आपल्याला दिसत गेलं. अशातच महाराष्ट्राची शान असलेल्या मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळी करण्यासाठी अनेक मतलबी राजकारण्यांनी प्रयत्न देखील केले, परंतु ते प्रयत्न वेळोवेळी येथील स्थानिक नेते तसेच महाराष्ट्रातील तमाम जनतेने हाणून पाडले. अशातच मुंबईमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व कुठेतरी डगमगलं असतानाच या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने मराठी चेहऱ्यांना डावलत यंदा मुंबईतील दोन लोकसभा मतदारसंघातून गुजराती चेहऱ्यांना संधी दिल्याने मराठी प्रेमींमध्ये याबद्दल कुठेतरी रोष आपणाला पाहायला मिळतो आहे. एक नव्हे तर तब्बल दोन मतदारसंघामध्ये आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने गुजराती चेहऱ्याला संधी दिली आहे, त्यामुळे भाजपकडे मुंबईत मराठी उमेदवार नाहीत का असा प्रश्न या निमित्ताने तयार झाला आहे. एकंदरीत मुंबईतले हे भाजपचे दोन उमेदवार नेमके कोण आहेत आणि त्यांचे मतदारसंघ नेमके कोण आहेत याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टीकडून ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही यंदा गुजराती चेहरा असलेला मिहीर कोटेचा यांना दिली गेली आहे. खरं तर या अगोदर कोटेचा हे मुलुंडचे आमदार आहेत. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम तसेच मुलुंड या विधानसभा मतदारसंघातील गुजराती मतदारांचे प्राबल्य पाहता या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून यंदा केमछो पॅटर्न राबवण्यात आल्याचं दिसून येत आहे. खरं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये वेळोवेळी मराठी विरुद्ध गुजराती असे वाद हे आपणाला पाहायला मिळाले आहेत. मधल्या काळात एका महिलेला एका गुजराती बहुल सोसायटीमध्ये मराठी असल्याच्या कारणावरून राहण्यासाठी मनाई करण्यात आली होती. नंतर ते प्रकरण बरंच गाजलं देखील होतं. एकूणच कुठेतरी येथील गुजराती समाजामध्ये मराठी लोकांबद्दल द्वेष भावना असल्याचं दिसून येत आहे. अशातच या गुजराती समाजातील लोकांचं समर्थन करण्यासाठीच भारतीय जनता पार्टीने मिहीर कोटेचा यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे का असा प्रश्न हा या निमित्ताने तयार झाला आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये मराठी माणसापेक्षा गुजराती समाज महत्त्वाचा वाटत आहे असंच काहीसं याद्वारे दिसून येत आहे. अशातच ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील मराठी मतदार यंदा आपली साथ कोणाला देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात सध्याच्या घडीला मराठी मतदारांची संख्या ही सर्वाधिक प्रमाणात दिसून येते. त्यापाठोपाठ या मतदारसंघामध्ये गुजराती समाजाचे मतदार हे आपणाला आढळून येतात. याच गुजराती मतदारांची संपूर्ण साथ कोटेचा यांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीला मिळावी यासाठीच भाजपने हा डाव टाकल्याचं दिसून येत आहे. परंतु हा डाव टाकत असताना भाजपा कुठेतरी मराठी लोकांवर अप्रत्यक्षरित्या अत्याचार करत असल्याची भावना ही येथील मतदारांमध्ये दिसून येत आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये विरोधी ठाकरे गटाला तोडीस तोड लढत देणारे कितीतरी मराठी चेहरे हे भारतीय जनता पार्टीकडे असताना देखील मिहीर कोटेचा यांना लोकसभेची उमेदवारी दिल्याने त्याचा फटका यंदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघातून बसण्याची शक्यता दिसून येत आहे.
याचबरोबर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून यंदा भाजपने केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. खरं तर पियुष गोयल हे या अगोदर भारतीय जनता पार्टीकडून राज्यसभेचे खासदार देखील राहिले आहेत, परंतु यंदा मात्र गोयल हे प्रत्यक्षरित्या लोकसभेच्या मैदानात असणार आहेत. खरं तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून सलग 2 वेळा रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून गेलेल्या गोपाळ शेट्टी यांचं यंदा तिकीट कापत भाजपने या मतदारसंघातून पियुष गोयल यांना उमेदवारी देऊ केली आहे. त्यामुळे या मतदारसंघात देखील भाजपाकडून गुजराती चेहरा मैदानात असणार आहे. खरं तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा नेहमीच बालेकिल्ला राहिला आहे. यंदा या मतदारसंघातून मराठी चेहरा असलेल्या विनोद तावडे यांचं नाव देखील उमेदवारीसाठी प्रचंड चर्चेत होतं, परंतु ऐनवेळी भारतीय जनता पार्टीकडून तावडे यांचं नाव पाठीमागे करत या मतदारसंघातून गोयल यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये देखील गुजराती आणि उत्तर भारतीय मतदारांचं प्राबल्य दिसून येतं. याच गोष्टीचा अंदाज घेत यंदा भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघातून गुजराती चेहऱ्याला संधी दिली आहे. खरं तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे, परंतु यंदा मात्र या मतदारसंघामध्ये कुठेतरी मराठी विरुद्ध गुजराती अशी थोडीफार कॉन्ट्रोवर्सी आपणाला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं बेरजेचे राजकारणाचा अंदाज घेत भाजपाने या दोन्ही मतदारसंघातून गुजराती चेहऱ्यांना संधी दिली असल्याने कुठेतरी मराठी प्रेमी मतदारांच्या मनामध्ये याबद्दल प्रचंड रोष पाहायला मिळतो आहे. एकंदरीत त्याच निमित्ताने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत याचे नकारात्मक पडसाद हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना बसू शकतात. खरं तर मुंबईमधील मराठी माणसाचं वर्चस्व हे हळूहळू संपत चाललेलं असतानाच इतर भाषीय उमेदवारांना लोकसभेची संधी देणं हे मराठी माणसांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखंच आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत याच गुजराती फॅक्टरचा फायदा किंवा तोटा भारतीय जनता पार्टीला कशा प्रकारे बसू शकतो याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा जर संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.